यूट्यूबच्या मार्फत सांगतो की सरांच्यासाठी सरांचा सर्जा कधी योग जर आला तर आणि हरण्या हे दोघे पैऱ्यात पलातील. ज्या दिवसाला पलातील त्या दिवसाला चिठ्ठीत नावां पण सरांच्याच पलातील.
की कमेंट्स येत होत्या की हरण्या आणि मथुर पलवा, कारण का आता मथुर आतून पण पलतोय. म्हणजे बघा, दोन्ही कल्याणचे वाघ आहेत आणि हे एकत्र पळण्याची म्हणजे बरेच लोकांची इच्छा असते. मग येणाऱ्या काळामध्ये कधी होऊ शकतं का नियोजन असं?
100% होईल. सरांच्याबद्दल म्हणजे सर मला हप्त्याने फोन करायचे, नियोजन विचारायचे, कोणता पायरा, आणि मी दोघं एकामेकाला, आम्ही एकामेकाचे लोक पायरा सांगत नाही पण आम्ही सांगायचो. आणि त्याला आपल्या हरण्याच्याबद्दल भरपूर या होती, कारण मी त्याला दोन वेळा बैल मागितला, दोन वेळा दिला होता. मला मोठी लढत होती, पण बकासूर वर्सेस निंबाळकर सरांचा सर्जा, पण ती देवाला कुठेशीन तरी ती लढत नको होती, म्हणून तो एवढा पाणी पडला धो की अक्षरशः तो मैदानच थांबून गेला.
सर्जा, हा. हा.
आणि त्यांच्या तिकडची त्या बैलाच्या जोडीला पळणारी बैल आहेत, पण महाराष्ट्रात शेवटला त्या बैलाच्या जोडीला बैल पळणारही पाहिजे.
बरोबर.
तर आकाश राऊतला थोडासा आपल्या हरण्यावरती विश्वास होता की हरण्या त्याला टफ फाईट देईल. या बेसवर त्यांनी मला फोन केला आणि ज्यांनी फिरवली त्यांनी पण कुठेशीन तरी एक त्यांनी त्याच्या नंदींवर विश्वास होता, त्या बेसवर फिरवली ती. तर बोलतात ना ते एकदम टॉप वनच्या अशी खेळाची पण हिंमत लागते.
बरोबर आहे.
आणि ती आज आपला मित्रच आहे समजा, जर संजय नाव देतो माझ्यावर नाव फिरवला तर मी त्याच्याशी खेळतो, पण नाव फिरवणं आणि कुठेशीन तरी ते मला योग्य नाही वाटत. कुठेतरी आपले एक संबंध जपलेले असतात.
दिलदार मनाचा राजा माणूस म्हणजेच आपला बबलू दादा, तसेच त्यांचा काळजाचा तुकडा महान भारत केसरी हरण्या थार मिळून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर अशी चर्चा केली आणि तसेच आपल्या मालकाचं नाव उंचावर नेलं आणि एक आज प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटलेली, एक डोंगरियासोबत पळाला आणि खरोखर आज देखील सर्वांची मनं जिंकली. बबलू दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या तसेच गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा वर्ष खरोखर एक चांगला आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि आज पहिल्याच दिवशी आपला महान भारत केसरी हरण्याने खरोखर एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड केली आणि प्रेक्षकांची मनं देखील जिंकली.
तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत आणि सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा. आणि आज प्रेक्षणीय लढत काढण्याचं म्हणजे आज आपला हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि आजच्या दिवसाला गाडी पलावी ही सगळ्यांनाच एक आवडीचा मैदान मानला जातं. 26 जानेवारी 1 मे महाराष्ट्र दिन, तसा मी आजच्या मैदानाला गाडी पलवण्याचा विचार केला आणि चांगल्यापैकी गाडी पळाली.
दादा, कुठेतरी फेरा पडल्याच्या नंतर एक मनामध्ये होतं की खरोखर ही गाडी पुन्हा एकदा आपल्याला पलताना बघायला भेटायला पाहिजे होती. आणि प्रेक्षकांना फेरा पण एकदम तुफान वेगाचा पडला. दादा, नियोजन वगैरे कसं केलं? कारण का MP वरनं बैल आलेला आणि नक्कीच म्हणजे एक धाकधूक असतेच मनामध्ये की तो नंदी समोरचा कसा पलतो आणि आपल्या हरण्यासोबत घालून ही गाडी चांगली पण पळाली पाहिजे. कुठं कुठं ना कुठं तरी बघा हरण्याचं पण नाव संपूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि हा टिकवायचं पण देखील आहे आपल्या मुंबईमध्ये.
विषय असा की आकाश राऊत यांनी 1000 किलोमीटरवरून बैल आणला, म्हणजे MP वरून, मध्य प्रदेशवरून.
हम्म.
तर त्यांनी आणला म्हणजे कुठेशीन तरी त्या बैलाच्या विश्वासाने त्याच्या वडिलांच्या नावासाठी आणला. आणि ती मालक जो बैल दिला तर त्याही पण कुठेशीन तरी आता त्यांच्या तिकडची त्या बैलाच्या जोडीला पळणारी बैल आहेत, पण महाराष्ट्रात शेवटला त्या बैलाच्या जोडीला बैल पळणारही पाहिजे.
हम्म. बरोबर.
तर आकाश राऊतला थोडासा आपल्या हरण्यावरती विश्वास होता की हरण्या त्याला टफ फाईट देईल.
हम्म.
या बेसवर त्यांनी मला फोन केला, पण मी त्याला सांगितलं की बोलू मी काही तुला उत्तर देऊ शकत नाही. तर शेवटला तो रात्री मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ SY ग्रुपचे आपले शिरी शेठ असतील आणि आकाश हे स्वतः बैलाजवळ आले न सांगायला लागले की दादा काही कर, आमच्यासाठी एवढ्या लांबून जर बैल आणलेला आहे तर त्याच्यासाठी तुला द्यायचं आहे. तर मलाही आनंदच आहे समजा जर त्या बैलाच्या जोडीला आज मध्य प्रदेशमध्ये तो टॉप वनचा आहे आणि त्याच्या जोडीला पळाला तर आपलाही त्या मध्य प्रदेशमध्ये नाव होईल.
हम्म. 100%.
आणि त्या बेसवर मी त्यांना सांगितलं की बोलू महाराष्ट्रात पहिल्यांदा जर आलेला आहे तर मी फेरा मारेन आणि नंतर मग तुम्हाला बैल देईन, म्हणजे कसा पलतं त्या ह्याच्यात, कारण आपण आपली आबरू काढून लोकांना कमिट करायला चान्स कशाला ठेवा.
हम्म. बरोबर. हम्म.
तर त्याच्यामुळे मग आणि फेरा मारला, अति सुंदर फेरा पळाला. तर मग सर्व पोरांची आणि त्यांची इच्छा झाली की आपण कोणावर तरी नाव फिरू किंवा नाव देऊ.
हम्म.
बोलू चालेल, पण 3च्या नंतर ते, कारण कुठंतरी आता गरमीचा आणि उन्हाचा या असल्यामुळे कुठेतरी त्यालाही नंदीला त्रास नको, म्हणून आम्ही 3च्या नंतरचं नियोजन केलं.
हम्म. हम्म. दादा, थोड्या दिवशी अगोदर तुम्ही बाईट दिली होती की नक्कीच ज्या दिवशी मुंबईमध्ये आपल्याला हरण्या पलताना बघायला भेटेल, प्रेक्षकांना एक बघण्यासारखी गाडी बघायला भेटेल.
हो, त्या दिवशी मी तुम्हाला बोललोच होतो की ज्या वेळेस येईन तेव्हा काहीतरी वेगळ्याच ह्याच्यात येईल. आणि आज पण समजा तर गाडी एक आकर्षक बघण्यासारखी झाली आणि ज्याने फिरवली त्यांनी पण कुठेशीन तरी एक त्यांनी त्याच्या नंदींवर विश्वास होता त्या बेसवर फिरवली ती.
हम्म. हम्म.
तर बोलतात ना ते एकदम टॉप वनच्या अशी खेळाची पण हिंमत लागते आणि ती आज आपला मित्रच आहे समजा जर संजय घरत, तर त्याने ते फिरवलं.
बरोबर आहे. हम्म.
त्याला माहीत होता की नव्हता माहिती नाही आपल्याला की हरणे आहे का नाही, पण त्यांनी जी या टॉप वन जोडीच्या लढत देण्याचा विचार केला तर त्याचाही तेवढाच मनपूर्वापासून मी आभार व्यक्त करेन की त्यांनी हिंमत केली.
हा. हम्म. बरोबर. हम्म. दादा, कुठं ना कुठं तरी ना बैलगाडा क्षेत्रामध्ये मैत्री पण टिकून ठेवायला लागतं. बघा, आज तुम्ही जरी गुलाल घेतला असेल ना तरी पण समोरच्यांचा एक चांगला म्हणजे मन बोलून तुम्ही त्यांच्याबद्दल देखील बोलता. या बैलगाडा क्षेत्रामध्ये दादा कुठं ना कुठं तरी ना शब्दाला खूप किंमत असते, पण अलीकडच्या काळामध्ये आपल्याला थोडंफार 19-20 होताना दिसतंय. यशामुळेच आपण या मुंबई बिंजोडमध्ये कमी केलं का? कारण का खूप जास्त कमी येतात की बबलू दादा मुंबईमध्ये हरण्याला का पलवत नाहीये?
मुंबईमध्ये पलवण्याचं कसं असतं माहिती आहे का? आता बघा, बैल आपले सर्व मित्रांची बैल आहेत आणि आपण संबंधातले जास्त करून तर मी तुम्हाला आज परत मला तुम्ही बघितलं असेल तर मी सहसा कोणावर नाव नाही फिरवत.
हम्म. बरोबर.
नाव देतो, माझ्यावर नाव फिरवला तर मी त्याच्याशी खेळतो, पण नाव फिरवणं आणि कुठेशी तरी ते मला योग्य नाही वाटत.
हम्म.
कुठेतरी आपले एक संबंध जपलेले असतात.
हम्म.
आणि हरण्या हा जास्त करून 3 फेऱ्याला पलवतो, कारण तिकडे कसं असतं यात्रेची मैदानं आणि चांगल्यापैकी. आता तसा बघला तर मुंबईला पळण्यापेक्षा माझं तिकडं तर चांगल्यापैकी नाव चर्चेला आला की द्वारलीचा हरण्या, आणि लोक पसंत करतात, त्याच्यात आपली मुंबईची पण पसंत करतात की कुठं सीन तरी एक खेळाडू आपला तिकडे खेळतो, पण त्या बेसवर.
बरोबर. हम्म. हं.
आणि आपण तर सहसा मैत्रीपूर्वकच खेळतो, कोणाची अशी वैयक्तिक आपण कोणता रागरोष ठेवून काय, हा खेळच ह्याचा आहे.
बरोबर आहे. तर बरोबर आहे. हम्म. पण दादा तुमच्याबद्दल पण देखील सर्वांच्या मनामध्ये एक असतं की बाबा बबलू शेठ म्हणजे एकदम शांत स्वभाव, संयमी व्यक्तिमत्व, म्हणजे कोणाला कधी एका शब्दाने पण वाईट बोलणार नाही, कारण का हा खेळच तसा आहे आपला मुंबई बिनजोडचा. कधी कोणाला राग येईल काय समजत नाही. अशा मुले म्हणजे बऱ्याच गाडा मालकांनी देखील तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे, कारण का हा क्षेत्र आहे कुठं ना कुठं तरी आपल्याला टिकवायचा आहे. भले घाटावरती बोलतोय आपला हरण्या, पण एक मुंबईचं देखील नाव जेव्हा जेव्हा म्हणजे घाटावरती पलतो ना तेव्हा नक्कीच आपल्या मुंबईचं नाव देखील होत असतं. आता पण बघतोय आपण ज्या मैदानामध्ये जातो ना दादा, हरण्याचा आपल्याला गुलाल फिक्स बघायला भेटतं.
नाही, हरण्याचा आता पलच चांगल्यापैकी आहे, त्याच्यामुळे तो गुलाल त्याला फिक्स आहे. आणि पैरा करतानाही आपण चांगल्यापैकीच घालतो. कुठेशी तरी एक दोस्ती यारीत आपण जर बैल दिला तर कुठेतरी मार खाल्लेला आहे, पण तेव्हा जास्त करून आपल्याला दुःख कमी, कारण आपण दोस्तीच्या यारीत बैल दिलेला असतं, त्याच्यामुळं आपण काही तो दुःख धरत नाही.
हम्म. बरोबर.
पण जे आपले फॅन फ्लोअर आहेत आणि जे आपले हरण्याचे चाहते आहेत त्यांना जास्त दुःख होतो की दादानी आज एवढा आपला चांगला बैल पळून नियोजन असा कसा केला. पण आता काय कुठंतरी एक दोस्ती यारी पण टिकवायची असते, त्या बेसवर आपण ते नियोजन केलं आणि कुठेशी तरी आपण गुलालापासून.
हम्म.
पण हल्ली हरण्या बघाल तुम्ही तर सतत गुलाला आता 2-3 3 मैदानं बब्या डॉनच्या जोडीला झाली, चांगल्यापैकी गाडी पळतो.
बरोबर. हम्म. दादा आता मागच्या वेळेस आपण जेव्हा मैदान होतं ना तेव्हा नक्कीच निंबाळकर सर देखील तुमच्याकडे आलेले आणि नक्की तुमचं नियोजन पण झालेलं म्हणजे की येणाऱ्या कालामध्ये कधीतरी आपण गाडी वगैरे पळू. सर आपल्यामध्ये आज नाही आहेत, पण नक्कीच त्यांनी तुमच्या म्हणजे भेटीसाठी इथपर्यंत येऊन एक काहीतरी तुमची गोष्ट झालेली, सांगा ना सरांबद्दल थोडंसं काय विषय होता?
नाही, सरांच्याबद्दल म्हणजे सर मला हप्त्याने फोन करायचे, नियोजन विचारायचे, कोणता पायरा, आणि मी दोघं एकामेकाला, आम्ही एकामेकाचे लोक पायरा सांगत नाही पण आम्ही सांगायचो.
हम्म. हम्म.
आणि त्याला आपल्या हरण्याच्याबद्दल भरपूर या होती, कारण मी त्याला 2 वेळा बैल मागितला, 2 वेळा दिला होता, एक वेळा 2 नंबर केला होता, आम्हाला 2 व्हीलर भेटली ती ती मी निंबाळकर सरांना दिली आणि त्यांनी मला गुगल पेने पैसे पाठवून दिले होते कारव्याच्या मैदानाला कराडला.
हम्म. हम्म. हां.
त्याच्यानंतर वापस त्यांनी मला सर्जाला बैल मागितला, मी सर्जालाही त्याच्या बैल दिला होता.
हम्म.
गटपास झाला आणि सेमीच्या टायमाला मोठी लढत होती, पण बकासूर वर्सेस निंबाळकर सरांचा सर्जा.
सर्जा, हा.
पण ती देवाला कुठेशीन तरी ती लढत नको होती म्हणून तो एवढा पाणी पडला धोधो की अक्षरशः तो मैदानच थांबून गेला आणि तोही त्याच सेमीला.
हम्म. हा. हा, बरोबर.
बाकीच्या आधीच्या सेमी निघून गेले, त्या सर्व प्रेक्षक भिजत होते, पाणी जाईल जाईल पण नाही.
बाकीच्या झाल्या सगळ्या.
आणि ती एक लढत लय याच्यात झाली होती.
हम्म.
पण चला, आणि काही कालांच्या नंतर ते वापस आम्ही पायरा करू आणि सरांचा असा झाला. तरी पण मी आज तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगतो की सरांच्यासाठी सरांचा सर्जा कधी योग जर आला तर आणि हरण्या हे दोघे पायऱ्यात पलातील.
हम्म.
ज्या दिवसाला पलातील त्या दिवसाला चिठ्ठीत नावान पण सरांच्याच पलातील.
वा, म्हणजे त्यांच्याशी पण आता बघा सर्जाचा व्यवहार झाला असला तरी पण ते ते नावासाठी करतात.
ना असू दे ना, कारण त्यांनी जर ते त्यांना मी ज्यावेळेस समजा आमचा पैऱ्याचा योग आला तर मी त्यांना पहिले आट घालीन का मी सर्जाच्या आपल्या निंबाळकर सरांच्या नावाने चिठ्ठी पारीन आणि सर्जाच्या जोडीला, म्हणजे कुठेशीन तरी एक नसलेल्या माणसाची आठवण ती त्या मी जागृत ठेवीन.
हम्म. हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे दादा. बघा आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना कुठेतरी आठवणीच राहिलेले आहेत. जसे आपले आप्पा झाले, निंबाळकर सर झाले, तात्या झाले, म्हणजे बघा कुठेतरी बैलगाडा क्षेत्रामध्ये नाव टिकवणं आपल्याला गरजेचं असतं आणि ते तुम्ही पण प्रयत्न करता दादा. बघता जेव्हा जेव्हा म्हणजे हरण्या आपल्या मुंबईला पळतो ना, आता मी मगाशी बघितले की कमेंट्स येत होत्या की हरण्या आणि मथुर पलवा, कारण का आता मथुर आतून पण पलतोय. म्हणजे बघा दोन्ही कल्याणचे वाघ आहेत आणि हे एकत्र पळण्याची म्हणजे बऱ्याच लोकांची इच्छा असते. मग येणाऱ्या काळामध्ये कधी होऊ शकतं का नियोजन असं?
100% होईल. फक्त राहुल शेटनी मनावर जर घेतला की त्यांनी डावीला टाकायचा तर त्याला डावीला टाकू, हरण्याला उजवीला ठेवू.
हा,
कारण तुम्हाला बोललो ना, आम्ही दोघे आजूबाजूलाच राहणार आहे आणि तो मला दादा म्हणूनच हाक मारणार आहे, म्हणजे कधीच मला असा नावाने नाही, दादाच बोलणार.
बरोबर आहे.
तर त्याच्यामुळं तो माझा लहान भाऊ आहे, त्याच्या या इच्छेसाठी जर त्याची ज्यावेळेस हे असेल त्या दिवस आपण त्याला देऊ.
हम्म. म्हणजे दोन्ही नंदी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एकत्र पण बघायला भेटले.
हो, येतील ना 100%.
<clears throat> दादा जास्त वेळ नाही घेणार आहे, कारण का एक गुलाल झाला, गुलालानंतर सर्वांना एक उत्साह लागलेला असतो. आता आलो की वहिनी बघितल्या म्हणजे हरण्यावरती एवढं प्रेम करतात ना, अक्षरशः त्याला खाण्यापासनं सगळ्या गोष्टी म्हणजे आणि तुम्हाला जरी मारित असला ना तरी वहिनीला जास्त म्हणजे अंगाला हात वगैरे लावून देतो म्हणजे आणि मारत नाही. अक्षरशः म्हणजे हरण्याकडे बघताना म्हणजे ते एक आईचं प्रेम आहे असतं ना, ते बघायला भेटतं.
आता ती घरातलं सर्व तीच करतं आणि ती एवढी त्याच्यावरती याला होतंय, कारण तिच्या मुलाच्या नावाला त्यांनी कुठेशीन तरी ती महाराष्ट्र प्रसिद्ध जगप्रसिद्ध त्यांनी ते करायला घेतलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे तिलाही ती आवड आहे की कुठंतरी आपल्या लेकरूच्या नाव हरण्या चालू राहिले म्हणून ती हरण्याला लेकरूच्याच नावाने आणि रूपाने बघते.
हम्म.
पण मी असलो नसलो घरात तर टोटली जिम्मेदारी माझे वडील, काका आणि मिसेस हे सर्व टोटल घरचे परिवार घेतात.
दादा. हम्म. हम्म. दादा बघा आज दाराशे तुमचे थार आहे, इतर गाड्या आहेत खूप सारे, पण ही जी लक्ष्मी आहे ना, या लक्ष्मीला खूप जास्त महत्त्व आहे, कारण का आज हरण्या तुमच्या दाराशी आहे, म्हणजे तुमच्या घरामध्ये आहे आणि एक सदस्याप्रमाणे तुम्ही त्याला वागवताय. म्हणजे एक बोलू शकतो की किती या नंदींवरती जीव लावत हे तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे.
हरण्या म्हणजे एक एवढी मोठी द्वारलीची ओळख झालेली आहे का येता जाताना लोकांना माहिती आहे द्वारली, मग द्वारलीच्या आता रोडच्या कडेला घर असल्यामुळे हरण्या दिसला तर 100% लोक हरण्याला बघण्यासाठी येतील, अंगण्यात भेटतील, जातील, फोटो काढतील.
हां हां
आणि आपण कधी कोणाला फोटोसाठी आणि कोणाला कधी आपण नाही केलेला नाही, पण आवडीने लोक येतात.
नाही बोलत. दादा हां, तर सांगायचं झालं तर रोड ना एकदम जवळ, येणाऱ्या जाणाऱ्या नजरा हरण्याकडं 100% असतात, कारण का इथं म्हणजे एक लोकांना उत्सुकता लागलेली असते, गावातली असून द्या किंवा आसपासची, येता जाता म्हणजे नजरा असतातच हरण्याकडे, का हा बाबा मुंबईला आहे की घाटावर पळणार आहे.
एक सांगायचं म्हणजे असा की एक दुधाचे टँकर बारामतीवरून येतं, ती कोनगाव गोव्याला तिथं डेअरी आहे, मदर डेअरी, तिला दूध.
हम्म, हम्म,
पण तो गाडीवाला आहे ना, इथं कोणी असो नसो हॉर्न दिल्याशिवाय जात नाही.
हम्म.
म्हणजे तो हॉर्न कोणाला देतो?
हा, हरण्याला, बरोबर, म्हणजे एवढं प्रेम आहे.
हरण्याला देते, हॉर्न देतं आणि पुढे जाते. आणि मैदानात पण तो प्रत्येक कधी कधी तिकडं असतं, जर गेलो ना तर आवडीने हरण्याच्या जवळ येईल, दादा आज गेलो नाही मी असा तो सांगणार जाणार, पण हॉर्न देऊनच जाणार.
हा. हम्म.
म्हणजे एवढा कुठेशीन तरी एक ती नावाचा परिचय आणि द्वारलीचा परिचय तो झालेला आहे.
म्हणजे कुठेतरी बघ, बरोबर, आज एवढं नाव होतंय, द्वारली गावाचं नाव होतंय, तुमचं नाव होतंय. खरं तर या लक्ष्मी मुले दादा नवीन खरेदी पण झाली होती, ती आज सध्या दिसत नाही आज.
नाही, नवीन खरेदी याला आहे, आपली शिर्डीला आहे, घोड्यात पलू राहिली ती, कारण तिच्यावर आपण स्वप्न थोडंसं लेट बघलेलं आहेत.
हम्म. ओके. हम्म, हम्म.
पण तुम्ही बघितलं असेल की फेऱ्याला मी हरण्यातच फेऱ्या मारल्या आणि चांगल्यापैकी हरण्यात फेऱ्या त्याचं याला झाले आपले पिसारवा पाटीला.
चालेल.
तर आता बघूया जरा 2-4 दिवसांनी वापस त्याला आणेन, थोडीशी त्याची देखभाल करून मग वापस त्याला पाठवेन.
हम्म, हम्म.
आणि पुढच्या वर्षी त्याला दिवाळीपासून हे करीन. आणि एक 7 महिन्याचं वासरू आहे, तो तिथं सासूरवाडीला असतं, काटे बनवलीला, तो तिथे शेण देखभालीत आहे.
हम्म. हम्म. दादा जास्त वेळ नाही घेणार, जाता तर शेवटचं विचारेन की हरण्याचं याच्या पुढे नियोजन वगैरे कसं असेल, कारण का खूप सारी मोठी मैदानं पडलेत, एकविरेला देखील एक मैदान पडले 8 तारखेला, त्याच्यानंतर पण खूप सारे मैदान आहेत.
एकविराच्या मैदानाचं नियोजन केलेलं आहे, मित्रालाच बैल दिलेला आहे.
हम्म.
भरपूर दिवसापासून त्यांची इच्छा होती की हरण्यात पलवायची, आणि जवळचे मित्र म्हणजे आपले बैल असताना नसल्यापासूनचं संबंध, तर ते कुठेशीन तरी ते टिकून ठेवण्यासाठी मी त्यांना शब्द दिलेला आहे की ठीक आहे, आपला जवळचंच मैदान आहे एकवीरा आईच्या पायथ्याशी, तर आपण म्हटलं तिथं पळूया.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, बरोबर.
तर बघूया आता त्याही त्यांच्या बैलाची व्यवस्थित तयारी ठेवावी, मी माझी ठेवेन.
दादा एक क्षेत्रामध्ये तुम्ही काम काय कमवलंय?
या क्षेत्रात काहीच ना, आपण एक समाजकार्य आणि एक माणुसकी आणि एक फक्त हेच कमवलं, दुसरा काहीच नाही.
मैत्री. चालेल दादा, धन्यवाद वेळातनं वेळ काढून दिल्याबद्दल. हा नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आपला हरण्या जसं आता नाव करतोय, संपूर्ण आयुष्यभर तुमचं असंच नाव करू द्या. अशाच खूप साऱ्या लक्ष्मी तुमच्या दाराशी येऊ द्या आणि संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा.
Thank you.
धन्यवाद.